Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. किंडर जॉय स्कूल या शाळेचा पहिला दिवस व सिम्बॉल ऑफ नॉलेज संस्थेचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून symbol of knowledge education association संचलित किंडर जॉय स्कूल या शाळेच्या पहिल्या दिवसाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, वासिंद पूर्व येथून विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून मुलांवर फुलांचा वर्षाव करत मुलांचे स्वागत करून करण्यात आले. Symbol of knowledge education association संस्था वर्धापन दिन आणि शाळेचा पहिला दिवस असे दुहेरी संगम साधत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक स्मारक समितीचे अध्यक्ष बाळकृष्ण गायकवाड, सिद्धार्थ फाउंडेशनचे संचालक प्रकाश कांबळे, symbol of knowledge education association संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ गायकवाड, पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी वेगवेगळे कार्यक्रम सादर केले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासात्मक ज्ञानार्जनाने जिल्हा, राज्य, राष्ट्रीय तथा आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले नाव लौकिक करावे या उद्देशाने या संस्थेअंतर्गत किंडर जॉय प्री स्कूल या पूर्व प्राथमिक शाळेची सुरुवात करण्यात आली असून ग्रामीण भागातील अत्यंत गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांना विना डोनेशन शिक्षण देत दर्जेदार शिक्षणाच्या ज्ञानार्जनाने लोकांच्या विश्वासात पात्र ठरली आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका पौर्णिमा गायकवाड, वरिष्ठ शिक्षिका मेघना नरोटे, गीता क्षीरसागर, कीर्ती कथोरे, जयश्री उबाळे तसेच मदतनीस कल्पना आणि दीक्षा यांनी विशेष परिश्रम घेतले. संस्थेचे सचिव गणेश गायकवाड यांनी आभार प्रदर्शन केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.